Raigad मध्ये ठाकरेंना आता धक्का मिळतोय. भरत गोगावलेंना शह देण्याचा भाजपकडून प्रयत्न होत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. कारण महाडच्या माजी नगराध्यक्षा Snehal Jagtap भाजपच्या वाटेवर असल्याचं कळतंय. समर्थकांसह लवकरच त्या भाजपत प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री दावोसवरून आल्यानंतर या संदर्भातली अंतिम चर्चा होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याच उपस्थितीमध्ये त्यांचा पक्ष प्रवेश होईल अशी माहिती कळतेय. राजकीय पुनर्वसन करण्याचा शब्द मिळाल्याची सूत्रांची माहिती आहे. Snehal Jagtap या माजी आमदार माणिक जगताप यांच्या कन्या आहेत आणि जगताप यांनी दोन वर्षांपूर्वी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. तर विधानसभा निवडणूक Snehal Jagtap यांनी ठाकरेंच्या शिवसेनेकडून लढवलेली होती. Snehal Jagtap नेमक्या कोण आहेत एकदा आपण पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून त्यांची ही ओळख. Snehal Jagtap काँग्रेसच्या माजी आमदार माणिक जगताप यांच्या कन्या आहेत. महाड नगरपालिकेचं नगराध्यक्षपद त्यांनी सांभाळलेलं आहे. शिवसेनेतल्या फुटीनंतर Snehal Jagtap यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. भरत गोगावलेंना शिवसेना सोडल्यानंतर महाडमध्ये स्नेहल जगतापांना नेतृत्वाची संधी मिळाली. भरत गोगावलेंविरोधात विधानसभा लढली पण त्यांचा त्यामध्ये पराभव झाला. सभ्य, सुसंस्कृत, संयमी अशी त्यांची ओळख आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार थेट आपल्याबरोबर Raigad मधून जोडले गेले. प्रफुल्ल, Raigad मधल्या राजकीय वर्तुळामध्ये ही मोठी घडामोड घडणार आहे. भरत गोगावलेंना शह देण्यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू आहेत असं कळतंय आणि त्याचमुळे Snehal Jagtap यांचा अशा प्रकारे भाजपत प्रवेश होण्याची शक्यता आहे. काय नेमक्या सगळ्या घडामोडी आहेत?
अनुपमा, नक्कीच भरत गोगावलेंना शह देण्याचा हा प्रयत्न आहे. खरं तर यामध्ये दोन गोष्टी आहेत. Snehal Jagtap जेव्हा ठाकरे गटात प्रवेश केला, भरत गोगावलेंनी शिवसेना सोडल्यानंतर ठाकरे गटात प्रवेश केला, त्यामुळे शिवसेनेला एक चेहरा मिळाला, कारण तिथे कुठलंच नेतृत्व शिवसेनेकडे नव्हतं आणि संपूर्ण काँग्रेस पक्ष घेऊन Snehal Jagtap या शिवसेनेत आल्या. परंतु त्यांना या विधानसभा निवडणुकीत पराभव पत्करावा लागला आणि त्यानंतर आपण पाहिलं तर त्यांचे कार्यकर्ते जे होते ते ठाम होते. मात्र या निवडणुकीच्या पराभवानंतर आता कार्यकर्ते दुरावले आहेत आणि पक्ष संघटना जी आहे त्यांची किंवा कार्यकर्ते, जवळचे कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षात किंवा वेगवेगळ्या गटात जायला लागले आणि हे कार्यकर्ते कुठेतरी थांबले पाहिजेत.
हम्म
त्यामुळे सत्तेसोबत जाण्याचा निर्णय आहे जो तो या Snehal Jagtap आणि त्यांच्या सहकार्याने घेतलेला दिसतोय आणि लवकरच त्यांचा हा भाजप प्रवेश होणार आहे. मुख्यमंत्र्यांबरोबरची चर्चा झाली. दुसरी त्यातली महत्वाची गोष्ट अशी आहे की भाजपने दोन हजार एकोणतीस साठी शतप्रतिशत भाजप करण्याचा जो भाजपचा प्रयत्न आहे त्यातली महत्वाचा टप्पा म्हणावा लागेल, कारण दक्षिण Raigad मध्ये भाजपला हवे तसे पाय पसरता आले नाहीत.
हम्म
उत्तर Raigad आत त्यांचे तीन आमदार असले तरी दक्षिण Raigad आत त्यांना पाय पसरता आले नाहीत आणि त्यामुळे Snehal Jagtap यांच्या रूपाने एक चांगला चेहरा भाजपला दक्षिण Raigad मध्ये मिळू शकतो आणि त्यातच भरत गोगावले यांना सुद्धा इथे शह देता येईल असा भाजपचा प्रयत्न दिसतोय.
हम्म जी अगदी अगदी ठीक. प्रफुल्ल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. प्रफुल्ल पवार आमचे प्रतिनिधी Raigad मधून आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.